मकर राशी तुम्हाला आजच या पाच सवयी सोडाव्या लागतील, नाहीतर तुम्हाला कायमचा पश्चात्ताप करावा लागेल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मकर राशीचे जातक हे नियतीच्या कठोर मार्गावर चालणारे वीर असतात. त्यांचं जीवन म्हणजे एका अंतर्मनाच्या संघर्षाची कथा असते, जिथे कर्तव्य मोठं असतं पण हृदयातल्या भावना मात्र कोपऱ्यात बंदिस्त असतात. शनिदेवांच्या सखोल दृष्टिक्षेपाखाली जन्मलेले हे लोक बाहेरून कठीण आणि आतून अत्यंत भावनाशील असतात. जग त्यांना कधीही समजून घेत नाही आणि हेही कधी स्वतःला पूर्णपणे उलगडत नाहीत. पण दोन हजार पंचवीस हे वर्ष विशेष आहे, कारण ब्रह्मांड तुमच्याकडून एका गोष्टीची मागणी करतंय, बदल. हो, तुम्ही कितीही यशस्वी, शिस्तबद्ध किंवा सहनशील असलात तरी काही जुन्या सवयी आता तुमचं आयुष्य मागे खेचत आहेत. या सवयी फक्त तुमचं मानसिक आरोग्यच नाही, तर नाती, संधी आणि आत्मविश्वास यांच्यावरही गंभीर परिणाम करत आहेत. हे लक्षात ठेवा, प्रत्येक राशीचे एक टर्निंग पॉइंट असतो आणि तुमच्यासाठी तो क्षण आत्ताच आला आहे. जर या सवयींना वेळेत ओळखून त्यांचा त्याग केला तर तुमचं आयुष्य एका नवीन उंचीवर जाऊ शकतं. पण जर दुर्लक्ष केलं तर हा पश्चाताप तुम्हाला वर्षानुवर्ष पोखरत राहील. आता तुमच्यासमोर दोनच मार्ग आहेत, जुन्या सवयींमध्ये अडकून राहणं की एक नवा अध्याय सुरू करणं. या लेखात अशाच पाच सवयींबद्दल सांगणार आहोत ज्या मकर राशीच्या आयुष्यात खोलवर रुजलेल्या आहेत आणि त्या आजच सोडणं अत्यावश्यक आहे. मकर राशीच्या पाच धोकादायक सवयी या तुमचे भविष्य उद्ध्वस्त करू शकतात. मकर राशीचे जातक हे स्वाभाविक नेतृत्व गुण, स्थिरता आणि आत्मनियंत्रण यासाठी प्रसिद्ध असले तरी काही सवयी त्यांच्या अज्ञानातच त्यांचं आयुष्य अधोगतीकडे नेतात. हे पाच सवयी इतक्या गुप्तपणे त्यांच्या व्यक्तिमत्वात रुजलेल्या असतात की त्यांना ते सवयी आहेत हेच समजायला वेळ लागतो. पण एकदा का यावर जागरूकता आली की पूर्ण जीवन प्रवासाचा मार्गच बदलू शकतो. सगळं मीच करू शकतो, जबाबदाऱ्यांचं ओझं एकट्याने वाहण्याची सवय. मकर राशीचे लोक कामात इतके समर्पित असतात की त्यांना इतरांवर विश्वास ठेवणं जमत नाही. त्यांना वाटतं, कोणी करणार नाही, मीच करतो. ही सवय सुरुवातीला कौतुकास्पद वाटते, पण हळूहळू ती थकवा, अस्वस्थता आणि सामाजिक अलगाव घडवते. नात्यांमध्ये अंतर वाढतं आणि आयुष्यात मी एकटा ही भावना पक्की होते. तुमच्या टीमवर, जोडीदारावर, मित्रांवर विश्वास ठेवायला शिका, ते तुमचं ओझं हलकं करू शकतात. भावना आत ठेवण्याची सवय, मी ठीक आहे हा मुखवटा. मकर राशीचे लोक दुःख, वेदना, निराशा या गोष्टी जगापासून लपून ठेवतात. त्यांना वाटतं की भावना दाखवल्या की लोक दुर्बल समजतील. पण ही सवय दीर्घकाळात डिप्रेशन, तणाव आणि मानसिक आघाताचे मूळ कारण ठरते. मन हलकं करणं म्हणजे कमजोरी नाही, तीच खरी ताकद आहे.
भविष्यातील भीतीत अडकून वर्तमान गमावण्याची सवय. मकर राशीच्या जातकांचा एक विशेष दोष म्हणजे भविष्यासाठी अतिनियोजन आणि काळजी. ते सतत काय होईल या विचारात असतात आणि आज जे घडतंय त्याचा आनंदच घेऊ शकत नाहीत. या सवयीमुळे आयुष्य सतत एका अशांत ठिकाणी अडकून राहतं. वर्तमानाचा श्वास घ्या. भविष्यासाठी चिंता करत करत वर्तमान हरवणं ही सर्वात मोठी हानी आहे. सहन करत राहण्याची सवय. चुकीचं गिळून टाकण्याचा दोष. मकर राशी हे अत्यंत सहनशील असतात, पण अनेकदा ही सहनशीलता त्यांच्यावर अन्याय सहन करण्याची सवय बनते. चूक असेल, अन्याय होईल, तरीही शांत राहा ही त्यांची वृत्ती त्यांना आतून बोखरत राहते. स्वतःसाठी आवाज उठवा, नाहीतर जग तुमच्या शांततेचा गैरफायदा घेत राहील. स्वतःला दोष देणे आणि स्वतःशी कठोर राहणे. मकर राशीचे लोक फारच परफेक्शनिस्ट असतात. चूक झाली की ते इतरांपेक्षा स्वतःलाच खूप जास्त दोष देतात. मीच कमी पडलो, मीच वाईट ठरलो, याशा विचारांनी त्यांचं आत्मभान क्षीण होतं. स्वतःशी दयाळूपणा ठेवा. चुका सुधारण्याची संधी असते, शिक्षा भोगण्याची नाही. गूढ सत्य. या पाच सवयींमुळे मकर राशीचे जातक बाह्य जगात यशस्वी असले तरी आतल्या जगात ते हरवत चाललेले असतात आणि हाच अंतर्गत संघर्ष त्यांना शांततेपासून, प्रेमापासून आणि आत्मिक विकासापासून दूर ठेवतो. विशेष काळजी. मकर राशीने पुढील काळात कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवे? शनी, मंगळ आणि चंद्र यांचा सध्या मकर राशीवर खोल प्रभाव जाणवत आहे. विशेषतः एकोणतीस जुलै ते बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींनी स्वतःच्या सवयी, नाती, आरोग्य आणि मनस्थितीकडे अधिक सजगपणे पाहण्याची आवश्यकता आहे. एक. आत्ममूल्यांकन न करता फक्त कामाकडे धावणे. थांबा, विचार करा. या काळात तुमचं मन कामात दंग राहील, पण मनात खोलवर अस्वस्थता निर्माण होईल. ही सवय एक दिवस तुमचं मानसिक आरोग्य धोक्यात आणू शकते. दररोज दहा मिनिटे स्वतःशी संवाद साधा. दोन. नात्यात थंडी जाणवेल, संवाद कमी होईल. शनीचा प्रभाव तुम्हाला अधिक गंभीर आणि आतून आतून तुटणारं बनवू शकतो. जवळच्या व्यक्तींची गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे. मनातलं बोलायला शिका, नाहीतर शांततेतून नातं संपेल. तीन. अप्रत्यक्षित आर्थिक निर्णय, नुकसानीची शक्यता. या काळात मकर राशीच्या लोकांनी कोणताही मोठा आर्थिक निर्णय टाळावा. चुकीच्या सल्ल्याने आर्थिक अडचणी येऊ शकते. सल्ला घ्या, घाई नको. चार. एकांतात अडकून जाण्याची शक्यता. तुम्ही तुमच्याच विचारात अडकून जाल आणि इतरांपासून अंतर ठेवाल. ही सवय पुढे जाऊन सामाजिक अलगाव आणि नैराश्य वाढवू शकते. दर आठवड्याला किमान एक वेळा एखाद्या मित्राशी संवाद साधा. पाच. आरोग्याची दुर्लक्ष, विशेषतः हाडं, पाठीचा कणा आणि गुडघ्यांचे त्रास. शनीचा प्रभाव हा हाडं, सांधे, त्वचा आणि मानसिक थकवा यावर परिणाम करू शकतो. प्रत्येक दिवशी लवकर झोप, पुरेसा पाणी पिणे आणि व्यायाम आवश्यक आहे. अतिशय महत्वाचे, हा काळ तुम्हाला बदलासाठी गाठत आहे, पण त्या बदलाची किंमत नात्यांचा तुटवडा, आत्मविश्वासाची घसरण आणि मानसिक थकवा असेल, जर वेळेत योग्य काळजी घेतली नाही तर. सावधगिरी हीच तुमचं संरक्षण आहे. उपाय: रोज सकाळी दहा मिनिटे ध्यानधारणा करा.
मी दोषी नाही, मी मुक्त आहे हे वाक्य रोज पाच वेळा मनात म्हणा. एक विश्वासू व्यक्तीशी मन मोकळे करा. शनिवारच्या दिवशी काळ्या वस्त्रात तीळ आणि लोखंड मंदिरात दान करा. दररोज सकाळी ओम शम शनेश्चराय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. मकर राशीचा प्रवासाचा निर्णायक टप्पा. मकर राशीचा प्रवास हा इतर राशींप्रमाणे सहज आणि सरळ नसतो. तो कठोर शिस्तीचा, अंतर्मनाच्या लढ्याचा आणि स्वतःच्या भावनांवर गुप्त नियंत्रण ठेवण्याचा असतो. बाहेरून यश, स्थैर्य आणि कणखरपणा दिसतो, पण आतून एक खोल एकांत, दबलेले भाव आणि एक निरंतर मी अजून पुरेसा नाही ही भावना सतत कुरतडत असते. या लेखात आपण पाहिलं की मकर राशीच्या पाच विशिष्ट सवयी, ज्या सहज वाटतात पण प्रत्यक्षात तुमचे भविष्य, नाती आणि आत्मिक प्रगती यांच्यावर खोलवर परिणाम करत आहेत. या सवयी तुम्हाला शारीरिक, मानसिक आणि आत्मिक स्तरावर थकवत आहेत आणि त्या आज सोडणं अत्यावश्यक आहे. कारण जर सवयींमध्ये बदल केला नाही तर आयुष्य काहीच बदलणार नाही आणि जे तुम्हाला आज त्रास देते तेच पुढे जाऊन कायमचं पश्चात्तापाचं कारण ठरू शकतं. आजचा दिवस तुमच्या आयुष्यातील संधी आणि इशारा दोन्ही आहे. संधी, कारण तुम्ही या सवयी ओळखून त्यांच्यावर काम करू शकता, आणि इशारा, कारण जर दुर्लक्ष केलं तर ही सवयी तुमचे भविष्य हिरावून घेऊ शकतात. एक नवीन सुरुवात करणं तुमच्या हातात आहे. स्वतःला दोष देणं थांबवा. मनातलं मोकळं करा. सवयी बदलायला सुरुवात करा. एकाच वेळी सगळं नाही, पण एक एक पाऊल. ब्रह्मदेवही त्यांची योजना तुमच्या बदलाच्या इच्छेनुसार वळवू शकतात. फक्त तुमचे पहिले पाऊल हवे आहे. मकर राशीला ब्रह्मांडाचं साकडं. हे ब्रह्मांड, मला माझ्या सवयींपलीकडे ने. मला नव्याने घडव आणि जुन्या साखळ्यांपासून मुक्त कर. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.